आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्याकडून शौर्या पाटील ह्या दोन वर्षाच्या मुलीच्या शस्त्रतेसाठी दोन लाख वीस हजार मदत मंजुरीचे पत्र पालकाकडे देताना आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या प्रयत्नाने दोन वर्षाच्या मुलीच्या शस्त्रक्रियेसाठी पाच लाख वीस हजाराची मदत मंजूर मिरज तालुक्यातील सोनी येथील कुमारी शौर्या दीपक पाटील वयवर्षे दोन या बालिकेच्या शस्त्रक्रेसाठी राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमांतर्गत रक्कम रुपये पाच लाख वीस हजार मंजूर करण्यात आले आहेत सदर बालिकेच्या शस्त्रकेसाठी या योजनेतून रक्कम मंजूर व्हावी यासाठी मिरजेचे आमदार माजी पालकमंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी पाठपुरावा केला होता नुकतीच ही शासकीय मदत मंजूर झाली असून त्याबाबतचे पत्र आज मिरजेचे आमदार डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांनी या बालिकेच्या पालकाकडे सुपूर्द केले यशस्वी कान नाग घसा हॉस्पिटल येथे ही शस्त्रक्रिया केली जाणार आहे सदरची मदत मिळवून दिल्याबद्दल या मुलीच्या पालकांनी आमदार सुरेशभाऊ खाडे यांचे आभार मानले आहेत या लहान बालिकेवरील ही शस्त्रक्रिया निश्चितपणे यशस्वीपणे पार पडेल व यापुढे काही मदत लागल्यास ती मिळवून दिली जाईल असे आश्वासन यावेळी खाडे यांनी पालकांना दिले